नमस्कार मित्रांनो, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. बघा, एक छोटी कंपनी आणि या छोट्या कंपनीबद्दल मी तुम्हाला डिस्कस करणार आहोत, पण त्या अगोदर एक सांगू इच्छितो की ही व्हिडिओ फक्त एज्युकेशन पर्पजसाठी आहे, फक्त फक्त हे शिकण्यासाठी आहे, बरोबर आहे. याच्यावर कुठलंच रिकमेंड केलं जाणार नाही सेल किंवा बाय करण्यासाठी. तर आपलं कधीही इन्व्हेस्टमेंट करताना आपण प्रॉपरली स्वतः ॲनालिसिस करून किंवा आपल्याला जे मेन ॲनालिसिस करणार, जे गाईड करणारं असतं आपणाला, त्यांचा सल्ला घेऊन आपण इन्व्हेस्टमेंट करावी, बरोबर आहे. तर हे फक्त शिकण्यासाठी म्हणून तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, चांगली कंपनी, ग्रोईंग कंपनी आपल्यासमोर आहे आणि छोटीशी कंपनी. एका महिन्याचा रिटर्न जर या कंपनीचा बघितला आपण तर आपण बघू शकतो एकोणीस पर्सेंटपर्यंत सहा महिन्यामध्ये कंपनी आपल्याला छत्तीस पर्सेंटपर्यंत काय तर प्लसमध्ये दाखवते. आणि मॅक्सचा जर विचार केला तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली, मार्केटला कंपनी लिस्ट झालेली एकवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस. तेव्हापासून जर बघितलं आपण तर आत्तापर्यंत कंपनीनं आपल्याला एक तीनशे चौतीस पर्सेंटपर्यंत रिटर्न आपला खूप सुंदर असा रिटर्न दिला आहे. जास्त काही महाग नाही आहे, जास्त काही किंमत पण स्टॉकची आपल्याला दिसत नाही. फक्त चारशे सात रुपयाचा एक स्टॉक आपल्या अवेलेबल दिसतो आणि एक स्वस्तामध्ये दिसते. पण सर्वात महत्त्वाचं जर बघितलं तर चार्टमध्ये खूप चांगल्या पद्धतीने कंपनी ग्रो करताना दिसते. ह्या कंपनीची एक खासियत आहे की जास्त या कंपनीमध्ये गिरावट होत नाही, बरोबर आहे. इथं काहीतरी थोड्या प्रमाणात झाली होती दहा ते पंधरा पर्सेंटपर्यंत, परत दहा पर्सेंटपर्यंत. तर आपण या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची, आता सर सध्या तुम्हाला चांगल्या रेंजवर दिसतो, पण आणखीन जर दहा पाच टक्के आणखीन दहा वीस टक्के जर क्रॅश जर झाला तरी आपण याच्यामध्ये सुरुवात करू शकतो, कारण की या स्टॉकमध्ये जास्त गिरावट होण्याची शक्यता नाही, फार कमी, कारण की स्टॉक चांगला स्ट्रॉंग आहे आणि कंपनी चांगला मजबूत असल्यामुळे या कंपनीला जास्त गिरावट होऊ शकत नाही. तर त्यासाठी जर आपल्याला याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटत असेल तर आपल्याला काय करायचं, एक पाच दहा टक्के जरी दहा दहा टक्के जरी आपल्याला खाली जर हा स्टॉक डाऊन जाताना दिसला तरी आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. स्टॉकचं नाव बघू शकतो, D C Infotech and Communication Limited. या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर आपल्याला या कंपनीचं थोडंसं आपल्याला काय बघायचं तर फंडामेंटल बारकाईनं बघणं गरजेचं आहे. कंपनी कशा पद्धतीने आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते तर बघू शकतो आपण सुरुवातीला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून कंपनी आहे आणि मार्केट कॅप बघितलं तर किती एकदम छोटी कंपनी, पाचशे एकोणपन्नास करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे. इतकी छोटी कंपनी म्हटल्यावर खूप चांगला रिटर्न पण सुद्धा मिळवून देऊ शकते. तर तेवढं पण लक्षात असणं गरजेचं की आपणाला याच्यामागं रिस्क तेवढाच असू शकते. मग रिस्क तेवढा जेवढा घ्यायचा आपणाला की ज्या आपल्या कॅपिटलनुसार आपणाला जेवढा सहन होते तेवढाच आपणाला रिस्कसुद्धा घ्यायचा, म्हणजेच आपणाला रिवॉर्ड पण त्याच हिशोबाने आपल्याला मिळू शकते.
स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला स्टॉकचा पी किती दिसतो, तर स्टॉकचा पी हा एक्केचाळीसचा दिसतो. त्यानंतर जर आपण जर याच्यामध्ये जर आर ओ सी बघितलं तर पण अठ्ठावीस पॉईंट पाच पर्सेंटपर्यंत दिसते आणि आर ओ ई जर बघितलं तर एकोणतीस पर्सेंटपर्यंत दिसते. सर्वात बेस्ट मला ह्या दोन गोष्टी वाटल्या. आर ओ सी पण खूप छान या कंपनीचा आहे आणि आर ओ ई पण खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला दिसतो. म्हणजेच याच्यावरच कळते आपल्याला की कंपनी कशा पद्धतीने आपल्याला रिटर्न देत आहे. फेस व्हॅल्यूसुद्धा दहाचा देतो, म्हणजे कंपनी कधी पण आपल्याला शेअरमध्ये फ्युचरमध्ये स्प्लिट करू शकते. सुरुवात आहे शेअर कंपनीची आणि एक मार्केट कॅप खूप कमी आहे. अशा कम अशा वेळेस आपण थोडी जरी कॅपिटल ॲड केली फ्युचरमध्ये चालताना हीच आपल्याला कंपनी स्प्लिट करत करत आपल्याला खूप काही आपल्याकडे शेअर कमी क्वांटिटीचे पण आपल्याकडे जास्त होऊ शकतात. तर मग आता प्रॉफिट आणि सेलमध्ये ग्रोथ महत्त्वाची आहे. बघा, आपण जरा थोडंसं सेलवर जर लक्ष दिलं, कंपनी कशा पद्धतीनं सेल करते, तर मार्च दोन हजार एकोणीसचा आपल्यासमोर डाटा दिसतो, बरोबर. तेव्हापासून जर बघितलं तर सुरुवातीला सेल कशा पद्धतीने करते, जेव्हा छोटी कंपनी होती एकोणीसमध्ये तर पंधरा करोड, एकशे अठ्ठेचाळीस करोड, एकशे एकोणसत्तर करोड, दोनशे बत्तीस करोड, तीनशे एकोणसाठ करोड, चारशे एकोणसाठ करोड आणि पाचशे पाच करोड. बघा, कंपनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला कशामध्ये सेलमध्ये ग्रोथ देख दाखवते, हे नाही. आता सेलमध्ये ग्रोथ दाखवते, पण आपण नेट प्रॉफिटवर पण बघू शकतो. आपल्या जर का नेट प्रॉफिटवर बघितलं एक करोड दोन करोड, दोन चार सात बारा तेरा. कंपनी प्रत्येक वर्षी आपला प्रॉफिट हे डबल करण्याच्या उद्देशानं आहे दिसते आपल्याला. प्रत्येक वेळेस डबल टार्गेट करते कंपनी. खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला ग्रोथ दिसते कशामध्ये, तर नेट प्रॉफिटमध्ये. आता ह्या दोन गोष्टी बघा महत्त्वाच्या, काळजीपूर्वक बघा. सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये दोन्ही गोष्टीमध्ये सातत्याने आपल्याला ग्रोथ दिसते. आता जर दोन्ही गोष्टीमध्ये ग्रोथ जर असेल तर नक्कीच ती कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करू शकते. प्रॉफिटेबल कंपनी आणि कुठलीही कंपनी आपल्याला माहिती आहे की प्रॉफिटला फॉलो करते. जर कंपनी प्रॉफिटेबल असेल, प्रॉफिट आणि सेलमध्ये जर ग्रोथ असेल तर ती कंपनी नक्कीच फ्युचरमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते. या कंपनीच्या कर्जावर जर बघितलं तर आपल्याला कर्ज या थोडंसं कंपनीवर जास्त प्रमाणात दिसते. त्रेसष्ट करोड इतकं या कंपनीवर कर्ज आहे आणि अठ्ठेचाळीस करोड रिझर्व्ह आहे. एक पॉईंट लक्षात ठेवा की थोडंसं कर्ज या कंपनीवर जास्त आहे, कारण की या कंपनीचं काम थोडंसं वेगळं आहे, बरोबर. याच्या कंपनीच्या कामामध्ये गुंतवणुकीसाठी या कंपनीला आपल्याला थोडंसं कर्ज घ्यावं लागतं. आणि इन्व्हेस्टमेंट सर्वात महत्त्वाचा काय मुद्दा आहे तर इन्व्हेस्टमेंट महत्त्वाची आहे की कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे, जवळपास एकोणसाठ पर्सेंटपर्यंत आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर एक पॉईंट तीस पर्सेंटपर्यंत आहेत आणि पब्लिककडे आपल्याला चाळीस पर्सेंटपर्यंत होल्डिंग दिसते. बघा, पब्लिककडे इन्व्हेस्टर लोकांकडे मिनिमम पन्नास पर्सेंटपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट असणं खूप गरजेचे. मित्रांनो, ही एक छोटी कंपनी आहे आणि छोट्या कंपनीसोबत आपल्याला छोटीशी इन्व्हेस्टमेंट करायची, छोटीशी रिस्क घ्यायची, बरोबर आहे. जास्त मोठी रिस्क घ्यायची नाही, कारण की जेवढा या स्टॉककडून जेवढी अपेक्षा आहे आपल्याला रिटर्न मिळण्याची तेवढीच आपण रिस्क पण आपल्याला येऊ शकते. तर यासाठी आपल्याला ह्या दोन्हीही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवूनच आपण कंपनीमध्ये कुठलाही इन्व्हेस्टमेंट करायची, बरोबर आहे. स्वतः रिसर्च करायला शिकणं गरजेचं आहे, स्वतः रिसर्च करणं गरजेचं आहे, स्वतः अनालिसिस करणं गरजेचं आहे, फंडामेंटल चेक करूनच आपण कुठल्याही कंपनीमध्ये रिस्क घ्यायची, बरोबर. खूप छोटा स्टॉक आहे, खूप भयानक रिटर्न देऊ शकतो, कारण की ही कंपनी कशामध्ये काम करते, सेमी कंडक्टरमध्ये कंपनी काम करते. फ्युचरमध्ये खूप ग्रो असू शकते फ्युचरमध्ये. सेमी कंडक्टर म्हणजे इलेक्ट्रॉनिक्समध्ये जे आयटम असतात, जे चिप असतात, जे चिप कार्डसारखे असतात, ते हे आपण मी तुम्हाला साईटवर जर घेत नेलं तर लक्षात येते की तुमच्या कशा पद्धतीच्या चिप असतात ह्या आणि ह्या कशा पद्धतीचं काम करताना आपल्याला ही कंपनी दिसते. तर आपण बघू शकतो अशा पद्धतीचे या कंपनीचे आपल्याला चिप दिसतात, बरोबर आहे. तर ह्या चिप कंपनी काम बनवण्याचं काम करते. इथं बघू शकतो आपण, हे या एक या इमेजमध्ये बघू शकतो आपण, आपल्याला दिसते असे एक सेमी कंडक्टर ही चिप बनवण्याचं कंपनी काम करते. खूप चांगल्या पद्धतीची कंपनी, खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि ग्रोविंग स्टॉक आहे. मला तर या प्रॉफिटेबल कंपनी दिसती. पण तुम्हाला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची अशी जर वाटत असेल की योग्य हा स्टॉक वाटतो आपणाला, तर थोडीशी काळजी करा, म्हणजे याच्यामध्ये थोडंसं विचार करा आणि थोडं ॲनालिसिस करून याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा सुद्धा विचार करू शकता. पण चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आपण पुढे जर जाण्यासाठी अशा स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर ॲड केलं तर नक्कीच आपला पोर्टफोलिओ चांगला ग्रो करू शकतो आणि आपला चांगला रिटर्नसुद्धा अशी कंपनी मिळवून देऊ शकते. कंपनीचं परत एकदा मा नाव बघू शकतो आपण, D C Infotech communication limited. एक चारशे सात रुपयाला आपल्याला स्टॉक पडतो. खूप चांगला पैसा आहे आणि या चार्टची रेंज जर बघितली तर खूप सुंदर अशी आपल्याला रेंज दिसते. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.